नमस्कार, मी Tushar bhabal. आज मी आपल्यासाठी एक बजेटरीमधली प्रॉपर्टी आणलेली आहे. ती प्रॉपर्टी अशी आहे, चार गुंठा जमीन आणि स्लॅबचं घर विथ हे चिऱ्याचं कंपाऊंड. मी सध्या ज्या भागात उभा आहे ते देवगड गावातील इळये सडा हे गाव आहे आणि त्यात चिखलवाडी सडा हे या भागाचं नाव आहे. त्यामुळे या भागात सिंगल ओनर असणारी सुंदर प्रॉपर्टी आहे. अगोदर मी आपल्याला प्रॉपर्टी दाखवतो, मग त्याचे सगळे डिटेल्स देतो. चला आपण पहिली प्रॉपर्टी बघूया.
आपण आता ही संपूर्ण प्रॉपर्टी पाहिली, हे आपण घर पाहिलं. हे घर साधारण पावणे नऊशे ते नऊशे स्क्वेअर फुटाचं आहे. ही जी जागा आहे ही चार गुंठ्याची जागा आहे. सध्या इथं नळाचं पाणी येतं आणि इकडे आपण बोरिंग पाडली तर या जमिनीत पाणी आहे, त्यामुळे पाणी विपुल आहे. आता या जागेची अपेक्षा मालकाला साधारण सतरा ते अठरा लाख रुपये आहे, परंतु आपण समोर बसल्यानंतर त्याचं निगोशिएशनने चौदा लाख, पंधरा लाख किंवा सोळा लाख या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला ते घेता येईल. पहिली गोष्ट अशी, संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचं घर आहे. थोडासा याच्यात खर्च आहे कलरचा, बाकी घर एकदम सुंदर आहे. मी या घराचं आणि जागेचं लोकेशन माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. इथली काही प्रमुख जवळपासची ठिकाणं सांगतो. इथून कुणकेश्वर मंदिर किंवा कुणकेश्वर बीच हा सात साडेसात किलोमीटर आहे. तसंच इथून मिठमुंबरी बीच आहे, तो पण साडेसहा सात किलोमीटरवर आहे. इथून देवगड साधारण पंधरा ते सोळा किलोमीटरच्या अंतरावर आहे. ही इथली प्रमुख ठिकाणं आहेत. त्यामुळे हे शांत वस्तीत आणि वाडी वस्तीत असणारं घर आहे. आता हे घर का घ्यावं आणि कोणी घ्यावं आणि हे घर व्हॅल्यू फॉर मनी कसे आहे ते जरा थोडंसं समजावतो. आपण हे कंपाऊंड बघितल्यानंतर लक्षात येईल, साधारण एवढं कंपाऊंड बनवण्यासाठीच आपल्याला दीड ते दोन लाख रुपये खर्च येतो. त्याचप्रमाणे हे असं घर बनवलं, आता ह्याला थोडासा फक्त पेंटिंगचा खर्च करायचा आहे आणि इथल्या जागेचा जो भाव आहे तो दीड लाख रुपयाच्या आसपास आहे. म्हणजे जागा ही आज पाच सहा लाखाची जागा आहे आणि हे कंपाऊंड दोन लाखाचं म्हटलं तर जवळजवळ आठ लाख याच्यातच गेले. आणि घर जर आज हजार स्क्वेअर फीटचं तुम्ही बनवायला गेलेत तर घर तुम्हाला साधारण नवीन घर बनवायला गेले तर पंधरा सोळा लाख रुपये लागतात. त्यामुळे हे मालक जे घर देत आहेत ते नवीन घर आहे आणि ते आपल्याला रिजनेबल रेटमध्ये पडेल. हे घर बजेटमध्ये आल्यानंतर असल्यामुळे याच्यावर जर आपण एक मजला बांधला तर इथून पवनचक्की आणि समुद्र पण दिसतो. परंतु सध्या काय दिसतो, समुद्र कसा दिसतो किंवा पवनचक्की कशी दिसते याचे व्हिडिओ क्लिप्स मी पुढे लावतो आहे.
इथून आता काही जवळपास आणि शहरी ठिकाणं आपल्याला सांगतो. इथून मालवण साधारण चाळीस पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून जवळ असणारं रेल्वे स्टेशन हे कणकवली रेल्वे स्टेशन आहे, ते पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून देवगड, ज्यांना बसने जर प्रवास करायचा असेल त्यांना देवगड इथून पंधरा सोळा किलोमीटरवर आहे. परंतु या गावात इथं मुंबईहून येणाऱ्या लक्झरी या रोडवरून जातात, त्यामुळे लक्झरी इथून पाचशे मीटरच्या अंतरावर येऊन जातात, त्यामुळे तेही प्रवासाच्या दृष्टीने सोपं जातं. जर कोण विमानाने येत असतील तर त्यांच्यासाठी इथं जवळपास असणारं सिंधुदुर्ग एअरपोर्ट आणि मोपा एअरपोर्ट गोव्याचं हे इथून जवळपासचं असणारे ठिकाण आहे. या भागात प्राथमिक शाळा, हायस्कूल, ग्रामपंचायत, बाजारपेठ आणि नेहमीच्या गरजेला लागणाऱ्या भाजीपाला, किराणी किराणा दुकान ह्या सगळ्या सुविधा, एम एस सी बीचं ऑफिस, ह्या सगळ्या सुविधा इकडे बाजूला आहेत. त्यामुळे इथं असणाऱ्या माणसाला ज्या नेहमीच्या गरजा, आरोग्य गव्हर्नमेंट आरोग्य केंद्र आहे, त्यामुळे नेहमीच्या गरजा लागणाऱ्या सगळ्या सुविधा ह्या भागात आहेत. या प्रॉपर्टी संबंधात आपणास अधिक माहिती पाहिजे असेल तर वरच्या उजव्या कोपऱ्यात नंबर आहे, माझ्याशी संपर्क करा. त्याचप्रमाणे आपल्या काही प्रॉपर्टीज असतील आणि माझ्या चॅनलवर आणायच्या असतील तर त्यासाठी संपर्क करा. आपण रिजनेबल रेटमध्ये त्या आपल्या चॅनलवर आणू. माझे व्हिडिओ आणि मी आणलेल्या प्रॉपर्टी आपल्याला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन मी प्रॉपर्टी आणत असतो त्या पाहायला मिळतील. धन्यवाद.